gramgita adhyay चौथा संसार परमार्थ. श्री गुरुदेवाय नमः. मागे झाले निरूपण चार आश्रमांचे वर्णन, त्यातील तत्व आहे सनातन सर्वांसाठी. त्यांची करू जाता योजना, उत्तम चाले समाजधारणा, ऐहिक उत्कर्ष अध्यात्म साधना सर्वांसी साधे. व्यक्तीचीही पूर्ण उन्नती, समाजाची उत्तम स्थिती, आश्रमधर्मी साधे निश्चिती आजही सर्व. लहानपणी ब्रह्मचर्य पाळावे, गुरुघरी विद्यार्जन करावे, पुढे लग्न करुनी निभवावे पुत्र पौत्रां. ब्रह्मचर्य घ्यावी धर्मसंस्था, गृहस्थे साधावी अर्थव्यवस्था, काम जिंकणे वानप्रस्था.
मुक्त व्हावया.
पुत्र कामकाजी लागले की वैराग्य घ्यावे आपण भले, सेवा साधनार्थ सोडिले पाहिजे घर. करावी ग्रामसेवा ज्ञानसेवा, वानप्रस्थवृत्ती बाणवुनी जीवा, आणि मोक्षासाठी साधावा संन्यास भाव. संन्यासी सर्वांसीच होणे आहे, त्याविण मोक्षाची नाही सोय, मोक्षा वाचुनी तरणोपाय दुसरा कोठे. वासना हाची भवसागर, आसक्ती हाची खरा संसार, ज्ञाने त्यांचा पावणे पार हाची मोक्ष. झाला वासनेचा नाश, त्यासीच नाम असे संन्यास, मग त्याचे सर्व करणे निर्विष, आदर्श लोकी. मुक्त तो वासनेतुनी मोकळा, कोठे नाही आसक्तीचा लळा, ओळखोनी आत्मस्वरूपी सकळा विलीन होई. हीच जगाची अंतिम धारणा, कर्म कराया निर्मळ बाणा, यातची वसते उपासना उद्धाराची. ही भूमिका ज्यासी गवसली, त्याची कर्मे योगरूप झाली, ही संन्यास दशा साधिली पाहिजे सर्वांनी. चौथा आश्रम वृद्धपण, ऐसे असले जरी वचन, तरी या आत्मविकासासी बंधन लागू नसेची वयाचे. हे सर्व काही वृत्तीवरी, वृत्तीच करावी लागे सुसंस्कारी. बाह्यदीक्षा सहाय्यकारी म्हणोनी वर्णिली धर्मग्रंथी. कल्पिले आयुष्याचे चार भाग, भोगातुनी साधाया त्याग. परी आज शतवर्षाचे आयुष्य अव्यंग कोणास लाभे. म्हणोनी प्रथा न पाहता दीक्षांची, तत्त्वे चारही आश्रमांची, आचरावी जीवनी साची तातडीने सर्वांनी. मात्र ज्या क्षणी वैराग्य आले, तेव्हाची घर सोडुनी पळाले. ऐसेही नाही पाहिजे केले वेड्यापरी. कोणी वैराग्य येता घर सोडती, तीर्थाटनी भटकाया जाती. जीवन दुसऱ्यावरी जगविती, भीक मागती दारोदारी. पुन्हा वाढती क्रोध काम भाव, भोगुनी दुःख पाहुनी गौरव. संसाराचा पुन्हा प्रभाव पडे त्यावरी. यासाठी शिक्षा संस्कारे घेणे उचित जीवाच्या प्रगती कारणे. परी बहिरंग दीक्षेचे सोंग धरणे व्यर्थची आहे. माझा विश्वास आहे संस्कारावरी, परी व्यवस्था लागते तैशापरी. नाही पेक्षा उपेक्षाची बरी ऐशा दीक्षेची. मग ती असो आश्रमदीक्षा, संप्रदायदीक्षा, गुरुदीक्षा, व्रतदीक्षा वा कार्यदीक्षा, धर्मदीक्षे सहित. दीक्षेने मन तयार होते, परी कर्म पाहिजे नित्य केले ते. आचाराविण फजिती होते दीक्षितांची. एकादशीची घेतली दीक्षा, भोजन करी मागोनी भिक्षा. लोक पाहुनी हा तमाशा, हासती वेडा म्हणुनिया. दीक्षा घेतली व्रतबंधाची, नाही संध्या नित्य नेमाची. काय करावी संस्काराची व्यवस्था तेथे. ब्रह्मचर्याची दीक्षा घेतली, संयमदृष्टीच बिघडली. तैसीच गृहस्थाश्रमाची झाली उलटी रीती. आश्रमपण निघानी गेले, तमाशाचे भाव वाढले. तत्त्वाविण सामर्थ्य कुठले दीक्षे माझी. वानप्रस्थ म्हणोनी घर सोडले, बाहेर व्यापार करू लागले. संन्यासी मनासाठी झगडले तरी ते व्यर्थ. घातली भगवी वस्त्रे अंगावरी, परी क्रोध भरला अंतरी बाहेरी. लंगोटीसाठी झगडा करी यजमानापाशी. चुंगी मागुनी धन जमवी, झोपडी बांधुनी वैभवे सजवी. राख फासुनी संन्यासी म्हणवी, दासची तो संसाराचा. न सुटे झोपडीचा अभिमान, मांजरी श्वानावरी प्रेम पूर्ण. वेळ न फावे ब्रह्मज्ञान, सांगावया अनुभवावया. ही कसली आहे दीक्षा, नाही सेवा नाही तितिक्षा. पशु जैसे शोधती भक्षा, मागती भिक्षा चैनीसाठी. जी दीक्षा जयाने घ्यावी, त्याने ती पथ्ये सांभाळावी. वृत्ती वाकडी होऊ न द्यावी वाईट कर्मी. नाही पेक्षा ऐसेची जगावे, काम करुनी न्याये वागावे. नाव बदनाम होऊ न द्यावे, दीक्षा घेऊनी कोणती. सुखे करावा संसार, साधेल तैसा परोपकार. चारही आश्रमांचा सार, आचरणी आणावा. बायका मुलांची चिंता लागली, म्हणून वैराग्याची दीक्षा घेतली. ते वैराग्य नव्हे कुचराई केली, सोंग घेऊनी वैराग्याचे. एका साधकास वैराग्य आले, त्याने घरदार सोडूनी दिले. लंगोटी लावूनी स्नान केले अरण्यामाझी. रोज रोज स्नान करी, लंगोटी सुकवी झाडावरी. तेथे उंदीर जाऊनी कातरी लंगोटी त्याची. तो लंगोटी मागाया गावी जाय, म्हणे काय करावा उपाय. लंगोटी आमुची खाऊनी जाय उंदीर राजा. आणि वैराग्यास सुचविले, तेथे पाळा मांजरीचे पिल्ले. म्हणजे लंगोटी राखाया झाले सेवकची ते. घेतले वैराग्याने मना, आणले मांजरीच्या धना. मग त्यांच्या खाण्याची विवंचना लागली मागे. लोक म्हणती गायी पाळा, म्हणजे त्यांचा निर्वाह सगळा. आपणासही मिळेल गोळा, दही दूध लोण्याचा सात्विक. तेही त्याच्या मना आले, लोकांसी मागुनी गोधन केले. पुढे चाऱ्याची चिंता चाले मनी त्याच्या. चाऱ्या गवताची मागे भीक, लोक म्हणती बाबा हे दुःख, करा तेथेची शेती अनिक थोडी बहु. तेही पटले त्याचे चित्ती, मिळविली मनमाने शेती. राबविली गडी माणसे पुरती करावया तिची. अधिकाधिक तेची केले, धनधान्य जमा झाले. सांभाळायाचे कोडे पडले मना माझी. कोण मिळेल इमानदार, नसावा ऐदी अथवा चोर. आपला म्हणूनी करील व्यवहार, ऐसा कोण शोधावा. लोक म्हणती कोणी ठरवावे, बुवा म्हणे लग्नची करावे. म्हणजे होईल आता बरवे, धना मना सांभाळाया. बिचाऱ्याचे वैराग्य गेले, पुन्हा संसार बंधन गळी पडले. याचे कारण संस्कार पालटले नव्हते पूर्वीही. म्हणोनी म्हणतो वैराग्यासाठी, घर सोडणे नको उठाउठी. त्यासाठी पाहिजे बुद्धी गोमटी, सेवा भावना त्यागवृत्ती. आपुले घर सोडूनी द्यावे, गावची घर समजोनी राहावे. सर्व गावाचे काम करावे, देवसेवा म्हणूनी. मनी ठेवावे ईश्वर भजन, काम करावे गावाचे पूर्ण. फुकाचे न करावे भोजन, वैराग्याने कधीही. वैरागी अथवा संन्यासी, बाह्यत्यागची नको त्यासी. त्यागवृत्तीने गृहस्थासी, वैराग्य साधे संसारी. वैराग्य म्हणजे आसक्ती त्याग, संग्रह त्याग उपभोग त्याग. लागावी अंगी कार्याची आग, ग्रामसेवा करावया. आपुल्या मुलासारखीच सर्व मुले होवोत ऐसे मनी आणिले. त्यांच्या जोपासनेचे व्रत घेतले, तोची विरागी म्हणावा. आपल्या अंगी असो फाटके, परी गावलोक राहोत नेटके. हे साधावया जो कौतुके, कार्य करी जोमाने. त्यासीच म्हणावे वैरागी, जो सर्व लोभांचा परित्यागी. सेवेसाठी कष्ट घे अंगी, नेहमीच लोकांच्या. अनेक साधिती स्वावलंबन, दानी दुसऱ्यास पुरवी धन. जो सर्वस्व आपुले दे अर्पोन, तोची संन्यासी म्हणावा. ऐसा संन्यास सर्वांनी घ्यावा, आधी आपुला प्रपंच सावरावा. मुरलिया फळापरी सुखवावा समाज मग. काही मुलांनाच संन्यास देती, त्यांची असते कोवळी स्थिती. ते जवभर वयात येती, पापे करीती मनमानी. संन्यास घेतलिया स्वये, मग लग्नही करिता न ये. मग शोधती नाना उपाय, उपद्रव बनतो गावाचा. संन्याशाने संन्यास द्यावा, गावकऱ्यांनी जाच सोसावा. ऐसा बुद्धिहीनपणा का करावा समाजाने. म्हणून हे चुकची आहे, तो संन्यास संन्यासची नोहे. वानप्रस्थची संन्यासी राहे, धोका न होय मुलां ऐसा. संन्यास म्हणजे धकता काळ, आत्मचिंतनी जावा वेळ. आशीर्वाद मिळावा सकळ जनलोकांसी. परी ज्यांची कष्टची नाही केले, गृहस्थी जीवन नाही अनुभविले, ते संन्यासी म्हणती झाले आश्चर्य वाटे. ही घडी जेव्हापासुनी चुकली, ग्रामाग्रामाची फजिती झाली. प्रजा सर्व भिके लागली गृहस्थाश्रमाची. झुंडच्या झुंड मुले नेती, कोणी वैरागी संन्यासी करीती. आणि मग बोके होऊन फिरती लोकांमाजी. त्यांना नसतो सेवेचा आदर, नसतो कळला काही व्यवहार. मनास येईल तो उपकार करीती लोकी. म्हणूनी हे पाहिजे बदलले, अल्पवयीन पाहिजे मुंडले. त्यास अभ्यासोनीच काढले पाहिजे आधी. कोणी असती महासंस्कारी, कोणा उपजत अनुभव थोरी. त्यांनी इच्छेप्रमाणे संसारी व्हावे न व्हावे. त्यांना नसे आडकाठी, परी हे सूत्र नव्हे सर्वांसाठी. याने मोडेल परिपाठी उत्तम गुणांची. हे संतजनांनी जाणले, म्हणोनीच कळवळूनी सांगितले. रांडापोरे सोडू नका बोलिले परमार्थासाठी. करावा सुखाने संसार, करावा अतिथींचा सत्कार. बांधा सोपे माड्या घर, उत्तम व्यवहारे धन जोडा. वैराग्य वाढवा त्यातुनी, सेवा परोपकार साधुनी. रंगा सदाचारे भक्ती रंगनी, हाची राजमार्ग संतांचा. ऐसेची संती सांगितले, कितीतरी संत ऐसेची वागले. त्यानेच नाव अमर झाले तयांचे लोकी. हे जाणुनी वागावे आपण, गृहस्थाश्रमची उज्ज्वल करून. वैराग्याचे तत्व सांभाळून लोकसेवा साधावी. सवे घेऊनी आपुली पत्नी, सेवा करीती मिळोनी दोन्ही. हेची आहे वैराग्याची निशाणी, संसार संग सुटावया. यातूनची प्रकटे खरा संन्यास, नाही तरी अवघा त्रास. आपण न तरे न तारी कोणास, आसक्त नर. आणि कोणी निरासक्त असला, संन्यास घेऊनी वनी गेला. तोही नाही उपयोगा आला समाजाच्या. गृहस्थाश्रमाची नाही जाणले, ज्याने त्याने मनानेच केले. यानेच कार्य विस्कळीत झाले समाजाचे. गीतेने यथार्थ ज्ञान दिले, परी ते जनमनाने नाही घेतले. रूढींच्या प्रवाही वाहू लागले, विसरले सर्व भूतहित. ब्रह्मचारी अभ्यासची करी, वानप्रस्थ वनीच विचरी. संन्यासी निरासक्तीच्या भरी, विटाळ मानी जगाचा. ऐसे झाले धोरण आजचे, त्यामुळे ओझे वाढले गृहस्थाश्रमाचे. प्रत्येकाने प्रत्येकाचे पूरकत्व सोडले. सर्वांनी सर्वची सोडले, परी गृहस्थाने अधिक जोडले. कष्ट करिता करिता मोडले हाड त्याचे. सर्वांनाची मदत करावी, पुन्हा दीनताची अंगी घ्यावी. वरोनी त्यासी म्हणे गोसावी, लटका संसार छोड दे. हे सर्व सहन करोनी, आपुली हौस त्रास विसरोनी. जगाची राखी लाज देऊनी धनमानादी. स्वतः शरीराने राबावे, आपुले जीवन आपण निभवावे. अधिकाधिक देतची जावे गावासाठी. साधू आला संत आला, राजा आला रंक आला. अतिथी पाहुणा भुकेला आला, सर्वासाठी गृहस्थाश्रम. करी आलेल्यांचा सत्कार, संत साधूंचा सन्मान सुंदर. सार्वजनिक कामांचाही बोजावर, सांभाळीतसे प्रेमाने. आला जाती दंड राजदंड, तोही भरतसे उद्दंड. मुंगीपासुनी सर्व ब्रह्मांड, जीवजन त्याचेवरी. हे सर्व गृहस्थाश्रम करी, मुले बाळे पोसोनी घरी. काटकसरीने उरवुनी करी आनंददान नम्रतेने. गृहस्थधर्म म्हणजे जबाबदारी, स्त्रीपुत्रांपरीच सर्वतोपरी. देशभेष सांभाळणारी वृत्ती असे त्याची. एरवी असोत सर्व आश्रम, सर्वात मोठा गृहस्थधर्म. गृहस्थधर्मावरीच योगक्षेम चालतसे सर्वांचा. ब्रह्मचर्याची शिक्षा दीक्षा, वानप्रस्थांची तितिक्षा. संन्यासी ज्ञान त्यांची समीक्षा, गृहस्थधर्माच्याची योगे. त्यासची लोक फजूल म्हणती, आणि तेचेवरीच जगती. ही कैसी आहे रीती संसाराची. म्हणोनी संती गृहस्थ गोरविला, धन्य धन्य म्हणितले त्याला. तोची जगाचा माता पिता ठरला, पालन पोषण करणारा. त्याचे उपकार एरवी फिटेना, एकची आहे त्याची साधना. गृहस्थाने पुत्र जाणा, शिकवोनी स्थाना बसवावे. लहानपणीच आश्रमी न्यावी मुले, जैसे विश्वामित्रे राम लक्ष्मण नेले. सांदीपनी द्रोणांनी शिकविले, तैसे विविध ज्ञान द्यावे. माधुकरी पुरतेची गावी न यावे, गावाचे जीवन सुधारावे. घृणा करिता नरकी जावे लागेल अहंकारे. जोवरी हवे आहे शरीर, आवश्यक वाटे अन्न वस्त्र. तोवरी न म्हणावा मिथ्या संसार, सेवा करावी सर्वांनी. गुरु म्हणोनी न गुरु गुरावे, आत्मवत सर्वांसी जाणावे. उठण्या बसण्यापासुनी शिकवावे, आईसारिखे अज्ञजना. आपापले कार्य सर्वांनी करावे, परस्परांना पूरक व्हावे. म्हणजे जगाचे ओझे जावे झेलले सहज. आश्रमांनी मुले शिकवावी, गृहस्थांनी मदत पुरवावी. मुले वाढता पित्याने घ्यावी परवानगी पुत्रांची. जावे देश पर्यटनी, अथवा राहावे ग्राम सुधारणी. पुढे संन्यासीही होऊनी, सेवाभावेची वागावे. आपले पोट सर्वांनी भरावे. वृत्तीसी कार्य वाढवीत न्यावे. म्हणजे गृहस्थावरी अवलंबावे ऐसे नव्हे. आपापले कार्य सांभाळावे. जीवमात्रासी संतुष्ट करावे. कोणीच कोणावरी न राहावे विसंबुनी. मग पुढे सर्वची आहे सेवा. कार्य करावे जीवाभावा. उरला असेल तो सगळा ठेवा. वाटून द्यावा गावासी. कोणा काय देतो सेवाधन. आपुले कार्य सांभाळून. यावरीच खरे महिमान लौकिकांचे आपुल्या. ऐसी आहे परंपरा. जेणे चाले जगाचा पसारा. वेगवेगळ्या कामांचा बटवारा सारखाची व्हावा. येथे सर्वांशीच काम करणे. कोणीच उत्तम कनिष्ठ न म्हणणे. सर्व मिळूनी जग सजविणे आपुल्या परी. मानावे सकलांचे आभार. करावा परस्परांसी पूरक व्यवहार. असो संन्यासी वा गृहस्थ नर. सारखा अधिकार सर्वांचा. गृहस्थ तनुमनाने कष्ट करीती. संन्यासी त्यांना दिशा दाविती. मग का उगेची पाया पडती एक एकाच्या. मला हे काही समजेना. कोणाचे उपकार आहेत कोणा. सर्वची आपापुल्या स्थाना धन्य असती. पुत्रधर्म पाळता पुत्र श्रेष्ठ. पितृधर्म पाळता पिता वरिष्ठ. तेथे म्हणावे श्रेष्ठ कनिष्ठ कोणी कोणा. पाया तयानेच पडावे. ज्याने आपुल्या कर्मासी चुकावे. नाहीतरी प्रेम ठेवावे परस्परांचे दोघांनी. कोणी कोणासी न लेखावे हीन. तो असे सर्वेश्वराचा अपमान. अभिमानी संन्याशाहुनी महान. ठरेली न पतिव्रता. एरवी कोणाचाही आदर. सर्वांनी करावा होऊनी नम्र. हा तव आश्रमधर्माचा सार. अहंकार नसावा. हीनतेची भावनाही नसावी. निष्ठेने सत्कार्य करावी. सहकार्य द्यावे आपुल्या गावी गृहस्थाने. आपुला साधावा गृहस्थाश्रम. पाळावा ग्रामसेवा धर्म.
गावाकरिताच आपुला नेम सांभाळावा. कष्ट करुनी धन जोडावे, ते धन सत्कार्यीच लावावे. कधीही निरर्थक न वेचावे, छंदी कुणाच्या लागुनी. याचे मिळावया शिक्षण, व्हावे गावोगावी कथा प्रवचन. वाढवावा गृहस्थाश्रमाचा मान, नीटनेटका करावया. नेटका ऐसा प्रपंच झाला, तरी परमार्थ त्यातची साधला. हा समन्वय संती सांगितला, तोची खरा ग्रामधर्म. आमुचा ग्रह संसारची सार, आहे सहकार्याचे भांडार. सर्व मिळूनी उजळू सुंदर, ग्रामधर्म आपुला. ग्रामधर्माचे महत्त्व थोर, त्यात गृहस्थ धर्माचा मोठा अधिकार. महातीर्थांचे तीर्थ सुंदर, तुकड्या म्हणे. इति श्री ग्रामगीता ग्रंथ गुरुशास्त्र स्वानुभव संमत निरूपिला संसार परमार्थ चौथा अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की.